तर हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या नव्या ब्लॉग मध्ये. तर आज आहे दही हंडी.
कोलगावचा किंग दीपू कारभारी.
मी इथे हंडी लावत घेतले. मी यावी फोटोंसाठी भांडताना बघा. त्या हंडी लावत घेतले बघा. अरविंदा.
मान भेटला का आपल्याला?
शिकव तुम्ही पोरांना पुढच्या वर्षी अंडी का?
आरुष कुठे गेला?
तुम्हाला काहीतरी आता दाखवतो.
ते मागतं ना का?
दोन टी शर्ट घालून आले गाईज. काय विषय नाही गाईज, आपल्याला कोणी स्पॉन्सर. आज आपण इथं कोणामुळे? अग्रवाल कॉलेज. अरे दाखव दाखव नीट दाखव. अग्रवाल कॉलेज, अग्रवाल कॉलेजमुळे आज पण इथं येतो आपण. दुसरं कोण नाही गाईज. हे अख्खा कर, अख्खा कर, अख्खा कर, अख्खा कर, अख्खा कर. हा. आज आपण कोणामुळे इथं? आज आम्ही या दोन जर्सीमुळे इथे. आज आमचे सात
इथं नाही तर आम्ही तिथं असतो. तिथं का नाही? कारण की इथे
कॉलेजची अंडी आहे. आता आम्ही 5 लावणार आहे, फोडणार आहे.
5 नाही 7 लावा.
इथे 5 लावायचे आणि अंडी फोडायचे.
तीन अंड्या भेटल्या आणि वन साइड या वर्षी 7 लागणार आणि 7 ते पण उतरवणार पण आम्ही ते त्याच जोशात.
मेन टॉपर आमचा यो यो ए ये ना टॉपर.
टॉपचा हत्यार.
माझी ना व्हिडिओ.
फक्त थोडी
आता आम्ही 5 सरांमध्ये संडे अंडी फोडणार आहे.
फक्त एवढा, फक्त एवढाच की त्यात थोडा लेडीज आहे पाहिजे.
बाई, यावर्षी आम्ही 7 लावणार म्हणजे लावणार आणि 7 लावणार तसंच 7 उतरवणार पण आम्ही. व्हिडिओ दाखवणार, व्हिडिओ नाही करणार, व्हिडिओ दाखवणार मी तुम्हाला.
आज आपल्याला के एम अग्रवाल कॉलेजने आपल्याला अंडी फोडायचा मान दिलेला आहे या वर्षी, म्हणजे पहिल्याच वर्षी त्यांचा. आता पुढच्या वर्षी मोठा इव्हेंट आहे बापगावला, त्या कॉलेजला एकदम इव्हेंट. आता सध्या
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
CBSE Delhi board आहे तो.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी बघा.
मॅनेजमेंट करून देईल.
नंबर सांग.
नंबर 9321568154. कॉन्टॅक्ट. हा.
तरस द्यायला फोन करून काय तरस द्यायला निसता.
थोड्या वेळानं तुम्हाला आम्ही दाखवतो आमचे मोठे साथ.
गाईज हो बघा, यो इकडे खाली माकले अंडी फोडत होतो तेव्हा ती क्लिप पण आम्ही तुम्हाला दाखवू. हे बघा, हे बघा, मागं नाव फ्लेक्स करतोय आमरा. हा यो बघा, आठवा आजोबा. मोरपीस नाही, गुलाबचा फुल.
काय तिथे आता हंडी लावत घेतले बघा तुम्ही. पहिले बेंच लावले, त्यावरती थर लावतील, पहिले सलामी देतील, मग अंडी फोडतील.
पहिले सलामी काय आता सलामी द्यायला घेतले. काय झालं रे, जरा सांगशील काय झालं?
गाईज, आमचा टॉपर चारलाच नाही म्हणून चारची दिली.
तुला सांगता चल चल तू.
हा, पूर्ण दिवसामध्ये आम्ही चारची नक्की देऊ. लास्ट पर्यंत बघत राहा Ayush Karbhari vlog.
कोणता आहे? सोन्याचा
दाखवा लागतं.
गाय जो बघा.
15.
आयुष कारभारीचा 17 Pro Max gold edition.
15. आतमधल्या पण आहे. दाखव ना.
आतमधले पण आहे.
बॅटरी बिटरी सोन्याची आहे.
दाखव दाखव, खोलून दाखव. अरे अरे, ह्यो काय?
बॅटरी.
गाय त्यांची रुमालावरून भांडणं चालू आहेत.
रुमाल जेवण गेला माझा, माझा सेपरेट रुमाल होता. तेव्हा आमचा नक्ष.
बरं ना?
बरंच ना.
बोल काहीतरी, बोल ब्लॉग मध्ये.
अर्धी अर्धी गावात व्यासपीठावर एवढे
आमचा हार्दिक हार्दिक
जमा झालेले होते, पण आम्ही आता ठरवतोय, सलामी दिली आम्ही, 5ची सलामी दिली.
कोणला दिली सलामी?
हा, ग्रामस्थाना.
ग्रामस्थ.
त्यांना दिला आम्ही सलामी. मग आम्ही दाखवून दिला आम्ही किंग आहोत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाय आता अंडी फोडायला घेतले डायरेक्ट.
काही सगळे ना. तू विघ्नेश भाई हो, जिग्नेश भाई. काय तिथं ट्रॉफी भेटलेली आहे बघा.
काम करायचं आपण निघाला.
मी फोडली ना, दाखव.
परले.
हे बघ, याचा नाक बघा.
याला बघा, याला बघा. ए, डोका दाखव रे. डोका दाखव.
काय माहिती कुठं मागून आले.
अंडीला मागून आले ना कुठं काय? काय जे बघ, Ayush Karbhari vlog, याचा मालक स्वतः आयुष कारभारी.
तर काही आता आम्ही चाललो हनुमान मंदिराजवळ अग्रवाल.
ए, फोन खेचून नाही याचा.
आता तिथे जाऊन आम्ही अंडी फोडू. हे बघा, हे चालले इथं बस बस येईल, मग आम्ही डोंबिवलीला जाऊ. तर काय आता आम्ही हनुमान मंदिराच्या इथे आलो आणि आम्ही पायव्या पडलो. इथे आतापासूनच थंडी लागायला लागली आहे ना.
थंडी नाही लागली काय?
थंडी लागते काही.
दोन माझ्यापेक्षा 4 पट एक्स्ट्रा माणसं माझ्यावर जर पडणार तर काय थोडाफार त्रास होतो. ह्यो पडलाय काय माझ्यावर अख्खा, तरी झेपलाय काय त्याला सुद्धा मी.
गाईज बघा, इथे हनुमान मंदिराला चालला लावले.
पुढे सात आपल्याला लावतात, काही पण होऊ दे, पण सात लागलेच पाहिजे, पोरांच्या ठरलेले आहे.
काही जेव्हा ही अंडी फोडायची आपल्याला, बघू शकता तुम्ही. डोंबिवलीला चाललो आता काय आम्ही. बघा इथे आधीच प्रशांत दादाचं नाक पण फुटले.
डबल पण एकदा डोक्यावर पडले अंडी.
आमचा येशू भाई पिसाले एकदम.
मामा पोलीस आहे, मामा पोलीस आहे, मामा तर पोलीस आहे.
बघ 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 बघ. इथं आम्हाला टन मारायचं आणि इथं सगळी आमची उतारल्या माणसं प्लेअर. हे बघ तिकडं पण आहे. आता आपली बारी आहे, बघू शकता तुम्ही. सगळी रेडी आहे. यो बोलतो आता मी जाता आणि हे फोन विकता.
आता जेवण वाटतंय आम्ही.
गाईज आता आमचं जेवण झालेलं आहे, तर आम्ही आता आईस्क्रीम खातो. यांना फोटो काढता द्यावी, दुसरा कपडा घालून सगळं बाहेरच. गाईज आता आम्ही जेवण निघलेलो आहे, तर आता आम्ही चाललोय रांजणीला. तर गाईज आता आम्ही बायपासला आहो आणि आम्ही 2 किलोमीटर चालत आल्यावर ट्रॅफिक बघ एवढी सगळी जमली.
मला तर घे ना भावा यार, काय असा होत
<laughs>
सहा थराचा यशस्वी मनोरा झालेला आहे. सात थराची चढाई.
पंचायत समितीचे सन्माननीय सदस्य
संभाजी ब्रिगेड सेफ्टी बेल्टला त्यांना, संभाजी ब्रिगेडला. एक मिनिट, एक मिनिट.
गाईज, आता आपल्याला हात घेतलाय बघा तुम्ही.
त्यांचा समेत विहान एंटरप्राइजेसचे प्रख्यात मालक सन्माननीय राकेश पाटील साहेबांचे दोन मी सहर्ष हार्दिक स्वागत करतो.
मानारी पळवले.
आणि निलेश भाऊ गुरव साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन, त्यांचं मनस्वी हार्दिक हार्दिक स्वागत.
डायमंड जवेंद्र तयार राहायचं. पाच तर यशस्वी.
भिवंडी ग्रामीणचे निलेश भाऊ गुरव यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
सहा थराची यशस्वी सलामी. चला, डायमंड जवेंद्रवाले सेफ्टी बेल्ट घ्या.
निकेतन पाटील आणि प्रवीण पाटील. कुठल्या कालिका माता विरुद्ध पथकाचे प्रवीण पाटील, नितीन पाटील यांनी.
गाईज, बघा, आम्ही मस्त पाण्यात भिजत चाललोय. इथे पब्लिक पाचशे आधी आरती पुढे गेली. बस अजून ट्रॅफिक मध्येच आहे. तर गाईज, आता आम्ही दोन धकून धकून बस आलीच नाही तर आता बस आली. आता आम्ही निघल्या परत उतरणार.
थंडी वाटते गाईस, तुम्ही पाहू शकता. आता आम्ही बसमध्ये बसलो, तिथं पण थंडी वाजत होती गाईस. आता आयुष भाईला तर जामच थंडी वाटली आहे. आता काय करायचं काय तुम्ही सांगा. आमच्याकडे कपडा पण नाही गाईस, सगळी भिजली आम्ही गाईस.
डीजे थोडं चांगली चांगली गाणी लावा, यांचे मनोबल वाढलं पाहिजे ना. तुम्ही असं काय करता गोविंदा? गोविंदा पथक उत्कृष्ट सर लावण्याचं कार्य चालला. टाळ्या वाजवून त्यांचं मनोबल वाढवायचं आहे. बजरंग, छान छान, उत्कृष्ट असा बाल गोविंद आज चढलेला आहे. जोरदार सलामी, टाळ्या. जोरदार.
आता दुसरीकडे सलामी द्यायला आलोय पारनाक्यावरच आहे.
गाईस, तुम्ही पाहू शकता, आता आम्ही एक सलामी दिली आहे. आता आम्ही इथं सलामी द्यायला जातोय. आता इथं जरा नाट्य करणारे काही आले, लावणी करणारे. आता थोडं त्यांचा बघू, नंतर आम्ही सलामी लावू. तुम्ही पाहू शकता आता छान छानसे आम्हाला. तो आमचा गोविंदा काय, तुम्ही पाहू शकता, तो आमचा गोविंदा.
जय हनुमान गोविंदा पथक आपल्या समोर 7 थरांचं सादरीकरण करत आहे आणि त्यांनी ते उत्कृष्टरित्या केलेलं आहे. एकदा त्यांच्यासाठी.
तुम्ही बघू शकता, आता तुमच्यासाठी एक राज्यगीत साजरा करणार आहे.
तू का तू का
जय जय महाराष्ट्र माझा, किती नामा तुझी मुली गडगडणारा नभा, अस्मानाच्या
जबाब दे ती जिभा.
सह्याद्रीचा सिंह गदळतो शिवशंभू राजा, दरी दरी तुना नाद मिसळा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.